Happy Diwali friend. Sorry, दिवाळीचा व्हिडिओ टाकण्यात थोडा उशीर झालेला आहे, तरी पण मी माझा व्हिडिओ दिवाळीचा टाकते. तर बघा, हॅप्पी दिवाळी. <clears throat> आम्ही आमची दिवाळी खूप साजरी मनवली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. पण तुमची दिवाळी कशी गेली हे नक्की सांगा. तर आम्ही आधी खूप छान तयार झालेलो आहे, माझी मोठी मुलगी, छोटी मुलगी. तर बघा, आम्ही दिवाळी खूप एन्जॉय केलेली आहे. हे माझे घर आहे, खूप छान सजवलेले आहे आम्ही. तर बघू शकता की आम्ही एवढी साजरी दिवाळी छान सेलिब्रेट केलेली आहे. हे सर्व आमचे आसपडोसी वगैरे छान लाईटिंग वगैरे खूप छान वाटत होते दिवाळीच्या दिवशी. अशी पण सर्वांना खूप दिवाळी आवडते. आम्ही एवढी मज्जा केली ना, एवढी मज्जा केली दिवाळीला की खूपच छान, एवढा छान दिवस गेलेला आहे. आणि हे माझे घर खूप छान लायटिंगनी, हारांनी खूप छान सजवलेले आहे आम्ही. माझी मोठी मुलगी, तर आम्ही असे सजलेलो आहो. आणि तुमची दिवाळी कशी गेली हे पण तुम्ही नक्की सांगा. मग काय, आम्ही दिवाळीच्या दिवशी जेवण वगैरे करायचेच होते, स्वयंपाक वगैरे झाला. मग आम्ही नंतर फटाके वगैरे फोडले, फुरफुरी पण फोडली. <clears throat> तर तुम्ही बघू शकता, आम्ही छानपणे दिवाळी आमची साजरी केलेली आहे. नंतर आम्ही फटाके वगैरे फोडून सर्वांनी आम्ही मजा केलेली आहे. आमचे आस पडोस वगैरे सर्वच खूप खुश होतो आम्ही त्या दिवशी, खूप मज्जा आली त्या दिवशी. तर बघू शकता, माझी छोटी मुलगी Kavya, जिचे हे चॅनल आहे. नंतर आम्ही फुलझडी वगैरे ट्राय केली, छान मज्जा आली. बघू शकता, व्हिडिओपर्यंत शेवट नक्की पहा. नंतर काय फटाके वगैरे फोडून आमचे आसपडोस वगैरे सर्व आम्ही मज्जा करून आमची दिवाळी साजरी केली. वरचे शॉट वगैरे सब मजा घेऊन, हा झाड, चक्री वगैरे, हे माझे हसबंड आहे. बच्चे खूप मस्ती करत होते, खूप एन्जॉय केला मुलांनी पण, छान वाटत होते. बघू शकता तुम्ही. माझे मिस्टर पण झाड वगैरे लावत, चक्री वगैरे लावत एन्जॉय करत आहे. तुमची दिवाळी कशी गेली हे पण तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये आणि प्लीज लाईक सबस्क्राईब नक्की करा. मज्जा येत होती त्या दिवशी, बघू शकता.
दिवाळी तर खूपच चांगला सण असतो, त्योहार असतो. वर्षातून एक वेळा येतो तर फुल एन्जॉय करायचा. आम्ही तर फुल एन्जॉय केलेला आहे. तुम्ही एन्जॉय केला की नाही हे नक्की सांगा. नंतर आम्ही सगळ्यांना मिठाई वगैरे दिली. झाड चकली फटाके वगैरे फोडून आमचे झालेले होते. नंतर आम्ही थोडा व्हिडिओ पण बनावा म्हटलं. माझी मोठी मुलगी पण म्हणत होती, मम्मा माझा व्हिडिओ बनव. मी तिचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. थोडे फोटो वगैरे शूट करून झाल्यानंतर आम्ही व्हिडिओ पण बनवला. नंतर काय आम्ही सर्वांनी दिवाळी मनवली आणि सर्वजण म्हणत होते चला आता जेवण करूया. तर आम्ही सर्वजण आमच्या आमच्या स्वतःच्या घरी गेलो जेवण करायला. नंतर थोडा नंतर सेल्फी वगैरे काढून आम्ही आमचे फोटो काढले, व्हिडिओ काढले. आणि मिस्टर म्हणत होते 2-3 सेल्फी पण काढून घेऊ, तर त्यांच्यासोबत मी 2-3 सेल्फी पण काढल्या. कशी दिसत आहे आम्ही आमची जोडी नक्की सांगा. नंतर आम्ही लास्टमध्ये सर्व वगैरे फटाके वगैरे फोडून झालेले हे आणि मिस्टर म्हणायचे की चला आता आपण लॅम्प उडवूया. तर आम्ही लॅम्प पण बघा असा उडवत आहे. मज्जा येत होती. तो बार बार खाली येत होता आणि आम्ही बार बार कोशिश करत होतो त्याला उंच उडवायची. शेवटी तो उडून गेला. आम्ही त्याला बाय बाय पण केले. मुलांनी पण खूप एन्जॉय केला. मुलांनी पण बाय बाय केले. आणि मुलं तर तुम्हाला माहीतच असतात, त्यांना दिवाळी पण खूप मज्जा येते दिवाळीमध्ये. नंतर आम्ही थोडा फोटोशूट करून आमची दिवाळी साजरी केली. लॅम्प वगैरे उडून झाल्यावर आम्ही फोटो काढला. छान मजा येत होती. तर नक्की सांगा आमची दिवाळी कशी गेली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye bye friends. Please like subscribe करा. बाय.